थंडीच्या सीझनमध्ये कोणाला आवडणार नाही बरं असे गरमागरम मस्त पराठे खायला. तर आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये वाटाण्याचे पराठे बनवणार आहोत आणि बाजारातसुद्धा खूप असे वाटाणे आलेले आहेत, तर त्या त्या सीझनला ती ती भाजी झालीच पाहिजे. अतिशय खमंग आणि चविष्ट पदर सुटलेला असा पराठा बनवून तयार होतो. अगदी घरातीलच साहित्यामध्ये आज आपण पराठा बनवणार आहोत. पूर्ण कडेपर्यंत सारण भरलेला पराठा कसा लाटायचा ते दाखवणार आहे. मस्त टमाटम फुगणारे असे पराठे पटकन बनवूया मग, चला तर. चला मग वेळ न घालवता पटकन सुरुवात करूया रेसिपीला. सुरुवातीला आपण गव्हाचे पीठ भिजवून घेऊया. त्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे आणि मिक्स करायचे मीठ. नेहमीचे आपण जे डेली गव्हाचे पीठ भिजवतो ना, त्याच पद्धतीने इथे आपल्याला गव्हाचे पीठ भिजवून घ्यायचे. थोडं थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, असं थोडं थोडं पाणी घालत आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी एकदाच घालायचं नाही एकाच वेळेला. बघा आता इथे आपलं पीठ भिजून तयार झालंय. आता हे आपल्याला पीठ पाच ते दहा मिनिटं भिजवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. आता हे पीठ जे मळलेलं आहे ते आपण साईडला ठेवून देऊया. त्यानंतर कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला इथे हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत पाच सहा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करायचे. आलं घ्यायचं एक इंच आणि लसणाच्या पाकळ्या घ्यायच्यात नऊ ते दहा. त्यानंतर हे व्यवस्थित असं तेलावरती खमंग असं भाजून घ्यायचं आहे, मिरची आणि लसूण आलं. त्यानंतर इथे ताजा स्वच्छ धुतलेला मटार घालायचा आहे कढईमध्ये. हे सर्वच मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे कढईमध्ये, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मिक्स करायचं आहे आणि एक पाच मिनिटं त्याच्यावरती झाकण ठेवून वाटाणे वाफवून घ्यायचे आहेत. आता इथे लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला पाणी अजिबात वापरायचं नाही. झाकणावरती जे पाणी येतं ना वाफेचं, त्याच पाण्यावरती आपल्याला हा वाटाणा जो आहे ना तो शिजवून घ्यायचा आहे. पाणी घालायचं नाही. पाणी घातल्याने काय होणार आहे की आपला जो वाटाण्याची ही जी भाजी बनवणार आहे आपण ते पातळ होईल आणि जे पराठे आहेत ना आपले ते लाटले नाही जाणार. बघा आता इथे वाफेवर जे आपण भाजी शिजवतोय ना तर त्याच पाण्यावरती, वाफेच्या पाण्यावरती भाजी शिजवून घ्यायची. एक्स्ट्राचं पाणी अजिबात घालायचं नाही. एकदमच ड्राय अशी सुकी आपल्याला भाजी बनवायची आहे. हे बघा आता इथे आपला वाटाणा शिजलेला आहे.
एक पाच ते दहा मिनिटांमध्ये वाटाणा पूर्ण शिजून तयार होतो. बघा अशा प्रकारे शिजवायचा आहे वाटाणा. त्यानंतर आता इथे आपण त्याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. हळद घालायची आहे, मिरची पावडर घालायची आहे चवीप्रमाणे, कारण की हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत तर लक्षात ठेवूनच मिरची घालायची आहे. मसाला घालायचा आहे गरम मसाला आणि आमचूर पावडर घालायची आहे. आमचूर पावडर एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही घातली तर काहीच हरकत नाही, पण घातली तर आपल्या पराठ्याला नक्कीच वेगळा एक स्वाद येतो, तुम्ही घालून बघा. त्यानंतर हे सगळं जे आहे ना हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं एकदम कमी गॅ गॅसच्या फ्लेमवरती हे आपल्याला परतून घ्यायचे आहेत मसाले. त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे भरपूर अशी, मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. आता हे मिश्रण जे आहे ना ते मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, थोडंसं थंड होऊन द्यायचं. त्यानंतर मिक्सरमध्ये याची बारीक अशी पेस्ट करायची, कुठेही वाटाणा किंवा मिरची असं जाडसर ठेवायचं नाही, एकदमच बारीक आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे पाणी घालायचं नाही, सुकं सुकंच जे आहे ना हे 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 जिन्नस सगळे सुकेच आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायचे आहेत, पण जाडसर कुठे ठेवायचे नाही. जाड जर ठेवले तर ते आपल्या पराठ्यामध्ये वाटाणा वगैरे बाहेर येऊन आपला पराठा फुटू शकतो. आता इथे जे आपण पीठ भिजवून ठेवलं होतं त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि छानपैकी मऊसूत असा गोळा बनवून घ्यायचा आहे, कारण आपले जे पराठे आहेत ना ते अतिशय मऊसूत असे होतील. बघा आता इथे आपलं पीठ भिजून तयार आहे. आता आपण पराठा लाटूया. चपातीच्या आकाराचा एक गोळा घ्यायचा आहे नेहमीप्रमाणे, त्याचा असं छानपैकी गोळा तयार करून घ्यायचा हातावरती, पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे तो गोळा आणि आपल्या अंगठ्याच्या साहाय्याने प्रेस करत करत मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे असा खोलगट असा खड्डा तयार करून घ्यायचा आहे त्या गोळ्याला. आणि बघा मी दाखवते त्याप्रमाणेच ती जो गोळा आहे ना तो त्याची पारी बनवायची आहे. आता चमच्याने त्याच्यामध्ये सारण भरायचं आहे, एक ते दोन चमचे सारण त्याच्यामध्ये भरायचं आहे. बघा मी दाखवते त्याप्रमाणे अंगठ्याच्या साहाय्याने असं प्रेस करत करत साईडच्या कडा ज्या आहेत ना त्या अशा हळूहळू वरती आणायच्या आहेत. जसं आपण पुरणपोळीचं सारण भरतो ना अगदी त्याच पद्धतीने आतमध्ये प्रेस करत करत जी वरच्या कडा आहेत ना त्या अशा वरती घेत घेत वर वरचं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते तुम्ही काढू पण शकता, नाही काढलं तरी काहीच हरकत नाही. आता ते दाबून घ्यायचं आहे आणि असं गोल करत करत थोडासा तो पराठा आपला आहे ना तो असा रेडी करायचा आहे आणि पिठामध्ये बुडवून तो आपल्याला आता व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. थोडंसं पीठ जरा जास्त वापरायचं म्हणजे आपला पराठा जो आहे ना खाली चिटकत नाही पोळपाटाला. आता बघा अशा प्रकारे हे असं पूर्ण कडेनी व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे.
कडेला जास्त भार द्यायचा आहे लाटण्याचा आणि लाटत असं कडेने पूर्ण लाटला गेला पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं की जे आपलं सारण आहे ना ते सगळ्या बाजूनी आतमध्ये व्यवस्थित कडेपर्यंत पसरतं आणि आपला जो पराठा आहे तो कडेला असा जाड असा राहत नाही, सर्वच बाजूनी समांतर असा लाटला जातो. मी दाखवते त्याप्रमाणे अगदी लाटण्याच्या साहाय्याने अगदी अलगद असा पराठा लाटून घ्यायचा आहे. अगदी जास्त प्रेस करायचा नाही, जास्त प्रेस केला तर आपला जो पराठा आहे तो फुटू शकतो आणि सारण बाहेर येऊ शकतं. पराठा अतिशय जाड लाटायचा नाही आणि जास्त पातळ पण लाटायचा नाही, मीडियम याच्यामध्ये आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. आता इथे आपला पराठा लाटून तयार झालेला आहे. बघा, हे बघा शेवटपर्यंत कसं व्यवस्थित सारण भरलं गेलेलं आहे. त्यानंतर इथे गॅसवरती तवा ठेवायचा आहे. तव्याचे तापमान एकदा चेक करायचे, जास्त तवा कडक तापवायचा नाही. हे बघा, नेहमीप्रमाणे आपण चपाती जशी करतो ना त्याच पद्धतीने तवा गरम करून घ्यायचा आहे. आता हा पराठा दोन्ही बाजूने उलटून घ्यायचा आहे आणि तेलाची अशी छानपैकी कडेने धार सोडायची आणि तेल टाकल्यानंतर बघा आपला पराठा असा टम्म फुगतो. उलटण्याच्या साहाय्याने कडेकडेने प्रेस करायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं की जी म्हणजे हवा जी आहे ना ती दाबली जाते आतमध्ये आणि आपला पराठा फुलण्यास मदत होते. बघा कसा छान टुमटुमीत असा आपला पराठा फुगलेला आहे. मस्त गरमागरम वाफाळलेला असा पराठा बनवून तयार झालेला आहे. असेच मी बाकीचे सुद्धा पराठे आता तयार करून घेते. छानपैकी अगदी दह्यासोबत आणि सॉससोबत तुम्ही हा पराठा खाऊ शकतात. अतिशय झटपट आणि पटकन हा पराठा बनवून तयार होतो. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सगळ्याच व्हिडिओचे नोटिफिकेशन अगदी सहज मिळेल आणि सबस्क्राईब करणं हे अगदी निःशुल्क आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंडसोबत आणि या थंडीच्या सीझनमध्ये नक्कीच असा पराठा तुम्हीही घरी बनवा. पुन्हा भेटूयाच मग अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत friends, always keep smiling and keep cooking. Bye bye.